सांगलीमध्ये कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर आल्यानं अनेकांच्या शेतात पाणी शिरलं. यामुळे संपूर्ण शेती पाण्याखाली गेली. जवळपास आठ हजार पाचशे हेक्टर शेती पूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झाली. यामध्ये ऊसासह फळपीक आणि भाजीपाल्यांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यांमध्ये संततधार पाऊस पडतोय आणि यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर आला होता आणि यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान शेतीच्या सगळ्या नुकसानीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
कृष्णा आणि वारणा नद्यांना निर्माण झालेली पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी यामुळे जिल्ह्यातल्या शेतीला मोठा फटका बसलेला आहे. शिराळा, वाळवा, पलूस आणि मिरज तालुक्यातील जवळपास आठ हजार हेक्टरहून अधिक शेती जी आहे ती बाधित झालेली आहे. नदीकाठी जो पूर निर्माण आलेला आहे त्यामुळे शेती जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती असेल, त्याचबरोबर हळद असेल, सोयाबीन असेल, तसेच भात पीक असेल किंवा फळबागा असतील यांना मोठा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर भाजीपाला असेल त्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण की या दोन्ही नदीकाठची जी काही शेती आहे ती या पुराच्या पाण्यामुळे पाण्याखाली गेलेली आहे. जवळपास दहा हजारहून अधिक शेतकऱ्यांना या पुराचा जो फटका जो आहे तो बसलेला आहे. शेतकऱ्यांच्यावर जे आहे ते एक मोठं आर्थिक संकट या पूर परिस्थितीमुळे ओढवलं असून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या मधून होत आहे. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सरदी, zee चोवीस तास, सांगली.
Zee चोवीस तास.